हॅलो, आजच्या विषयासाठी तयार? तर मुद्दा आहे, लैंगिकता म्हणजे नक्की काय? सर्वच व्यक्ती लैंगिक असतात का? यामध्ये कितीतरी विषय येतात. आपली शरीरं कशी दिसतात, कशी काम करतात, आपल्याला वाटणाऱ्या प्रेमभावना, मैत्र, कुटुंबीय, सगळंच. आपल्या सर्वांच्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करणारी ही गोष्ट आहे. आपण जन्मालाही येण्याआधीपासून आपल्या लैंगिकतेची सुरुवात होते. लोक विचारत नाहीत का, मुलगा हवा की मुलगी? खोली सजवण्यापासून कपडे, खेळणी निवडण्यापर्यंत आणि मोठं झाल्यावर माध्यमांमधून मिळणारे संदेशही मग त्यावर अवलंबून असतात. आपला धर्म, संस्कृती, कुटुंब या सगळ्या संदर्भात काय चालतं आणि काय चालत नाही हे संदेश कळत नकळत आपण इतक्या वेळा ऐकतो की बऱ्याचदा आपल्या लैंगिकतेच्या संकल्पना कधी आणि कशा तयार झाल्या ते कळतही नाही. सिनेमे बघून वाटू लागतं की सुंदर दिसण्यासाठी आपण बारीक असायला पाहिजे आणि मग बऱ्याच काळानंतर लक्षात येतं की अरे, आपण होतो तसेच चांगले होतो. हे सगळे संदेश आपण स्वतःबद्दल जसा विचार करतो त्यावर प्रभाव पाडत असतात. लैंगिकतेमध्ये आपण आपल्या लिंगभावाच्या भूमिकांचा कसा विचार करतो ते येतं. समाज एखाद्या व्यक्तीकडून तिच्या लिंगानुसार वागण्याची अपेक्षा करतो. कदाचित तुम्हाला चौकटीतली मुलगी असणं नको असेल किंवा हवं असेल, पण तुमचं तसं असणं समाजाला मात्र मान्य नसू शकतं किंवा तुम्हाला कदाचित काही फरकही पडणार नाही आणि तुम्ही जसे आहात तसे खुश असाल. तुम्हाला कुणाविषयी आकर्षण वाटतं याला लैंगिक कल असं म्हटलं जातं. तोही आपल्या लैंगिकतेचा भाग आहे. कल म्हणजे फक्त तुम्ही कुणासोबत काय करता ते नाही हं. तुमच्या भावनांबद्दल बोलतेय मी. तुम्हाला तुमच्याच किंवा दुसऱ्या कुठल्या लिंगभावाच्या व्यक्तीविषयी आकर्षण वाटू शकतं, पण प्रत्यक्षात मात्र तुम्ही कुणाला स्पर्शही केलेला नसेल म्हणून तुमच्या भावना जराही कमी महत्त्वाच्या ठरत नाहीत. तुम्हाला कुणाविषयी लैंगिक आकर्षण वाटलंच पाहिजे असंही काही नाही. तुमचं वय कमी आहे का जास्त यानंही काहीच फरक पडत नाही. तुमच्या शारीरिक क्षमता किंवा अक्षमतांमुळेही काही फरक पडत नाही. तुम्ही धर्म मानता की नाही, कुठल्या आघातांमधून गेला आहात, शरीराचा आकार, मोजमाप, त्वचेचा रंग, लिंगभाव यानेही फरक पडत नाही. प्रत्येकच व्यक्तीला लैंगिकता असते आणि ती सुंदरच असते. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप thank you. यासारखे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी पुढे दिलेल्या वेबसाईटवर नक्की जा. ही आहे Prayas संस्थेची let's talk sexuality website. इथे मराठी आणि हिंदीतील व्हिडिओज पाहता येतील आणि इंग्रजी व्हिडिओसाठी amaze.org वर जायला विसरू नका.